नमस्कार, Janmat_Marathi बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
अनंत चतुर्दशी अर्थात गणेश विसर्जन आणि ईद ए मिलाद या सणाच्या पार्श्वभूमीवर nashik महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 14मध्ये शिवसेनेच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. सदर कार्यक्रमाचं आयोजन Shivsena युवा सेनेचे nashik महानगर प्रमुख दिगंबर नाडे यांनी केलं होतं. नाडे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या मोहिमेमध्ये महानगरपालिका आरोग्य विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतल्याचं चित्र पाहायला मिळालं. यावेळी जुने nashik परिसरातील सर्व मुख्य चौकांमध्ये औषध फवारणी करून कचरा आणि प्लास्टिकचं संकलन करून मुख्य रस्ते स्वच्छ करण्यात आले. तसेच तुटलेल्या ड्रेनेजचे ढापे आणि जाळ्या या वेळी बसवण्यात आल्या आहेत. या आवश्यक असलेल्या ठिकाणी खडी आणि मुरुमसुद्धा टाकण्याचा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. या स्वच्छता मोहिमेमध्ये युवा सेनेचे विस्तारक योगेश बेलदार, उपमहानगर प्रमुख संदीप दहांके, माजी नगरसेविका समीना मेमन, अजय तसांबळ, जय अहिरे, सादिक शेख, संदीप डांगे, गोपी पाटकर, लोकेश तायडे, सनी मुंडे, गिरीश शिंदे, सोनू जगताप, कमलेश भाले, सचिन मोरे, दत्ता पाईकराव, सलमान शेख, साजिद शेख, हसन सय्यद तसेच इतर मान्यवरांसह महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. प्रभागातील महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनी दिगंबर नाडे यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलंय. स्वच्छता मोहीम ही फक्त मोहीम नसून लोक चळवळ असल्याचं मत येणारे सर्व सणांनी हिंदू मुस्लिम बांधवांनी एकोप्यानं साजरे करावे असं आवाहन या निमित्तानं युवा सेनेचे महानगर प्रमुख दिगंबर नाडे यांनी केलेलं आहे. स्वच्छता मोहिमेबाबत माजी नगरसेविका समिता मेमन यांच्यासह प्रभागातील नागरिकांनी विस्तारात माहिती दिली आहे, ती आपण पाहूया. Bureau report, Janmat_Marathi news, Nashik.
खरं तर गणपती विसर्जन आणि ईद ए मिलाद हे दोन्ही सण मोठे आहेत. या मोठ्या सणामध्ये 5 तारखेला ईद ए मिलादाचा हा कार्यक्रम आहे. त्याचा जो जुलूस असतो तो याच भागातून प्रभाग 14मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्सवामध्ये साजरा होत असतो. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाचं आगमन आणि विसर्जन मोठ्या प्रमाणात गंगा गोदावरी मातेच्या चरणी गणपती बाप्पा विराज म्हणजे तिथं विसर्जित होत असतात. खरं तर प्रभाग 14मध्ये अनेक ठिकाणी घाणीचं साम्राज्य होतं, खड्डे आणि त्याच्यानंतर काही तुटलेल्या जाळ्या होत्या. आपल्या गणपती बाप्पाची जी मिरवणूक जी जुन्या नाशकातून चौक मंडळी येथून जी निघते वाकडी बारावरून, त्या ठिकाणावरून अनेक ठिकाणी ढापे तुटलेले होते, अस्वच्छता होती. म्हणून आम्ही सर्व संदीप भाऊ डांके असतील, समीना भाभी मेमन असतील, आमचे मयूर तेजाळे असतील, आमचे गोपी भाऊ असतील, अनेक अजय तसांबड असतील, अशा सर्व अनेक कार्यकर्त्यांनी आम्ही एक विचार करून शिवसेनेच्या वतीने माझा प्रभाग माझी जबाबदारी म्हणून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली.
ज्या ठिकाणी खड्डे होते त्या ठिकाणी आम्ही खड्डे बुजून टाकलेले आहेत. ज्या ठिकाणी जाळ्या तुटलेल्या होत्या त्या जाळ्या पण आपण nashik महापालिकेच्या मार्फत आपण त्या जाळ्या बी बसवण्यात आलेल्या आहेत आणि स्वच्छता मोहीम ही कमीत कमी 6 दिवस ही चालणार आहे असं nashik महानगरपालिकेचे निकत सर उपायुक्त यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे. आयुक्त मॅडमांना पत्र दिल्यानंतर त्यांनी बी आश्वासित केलेलं आहे की प्रभागात अनेक ठिकाणी जे घाणीचं साम्राज्य असेल त्या ठिकाणी ती घाण लवकरात लवकर उचलून साफसफाई व आपल्या धूर फवारणी असेल, औषध फवारणी असेल. आता सध्या डेंग्यूचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्याच्यामुळे आपण धूर फवारणी आणि डेंग्यूची फवारणी ही पण सध्या आपण nashik महानगरपालिकेला आपण पत्र दिलेलं होतं शिवसेनेच्या वतीने, त्यांनी ते एक्सेप्ट करून आणि आज आमच्या शिवसेनेच्या वतीने आम्ही पूर्ण प्रभाग क्रमांक 14 मध्ये स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी ईद मिलाद व गणपती विसर्जन जे हिंदू बांधव आणि मुस्लिम बांधव आहे त्यांनी सर्वांनी प्रभाग 14 मध्ये एकोपा दाखवावा आणि सर्वांनी खेळीमेळीचं वातावरण करून दोन्ही सण उत्सवात साजरे करावे ही विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra.
जैसा कि आप लोग सब जानते हैं, जूना nashik जो है यहाँ पे सभी जाति जमाती के लोग रहते हैं, सभी समाज के लोग गुण गोविंदा से हमेशा से रहते हैं। और जो अपना वाकड़ी वाला है चौक मंडई, वहाँ से हर समाज की रैली की जो शुरुआत है वहीं से होती है. तो उसी लिए हम लोग ने Shivsena की तरफ से आज वहाँ पे स्वच्छता मुहिम पूरे प्रभाग के लिए और जहाँ ढापे टूटे हुए जो भी गलत है, मतलब ढापे टूटे हुए, जाली टूटे हुए, वो सब क्लीन करने का काम हम लोग ने करे हैं. क्योंकि यहाँ के लोगों को एक आह्वान करते हैं हम लोग कि जिस तरह से हम मिलजुल के ये सब काम कर रहे हैं, तो आप लोग भी सब हिंदू हो या मुस्लिम हो, जैसा कि अपना 1500 साल पूरे हुए हैं अभी अपने आप नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को, उनका भी ईद मिलाद नबी बहुत जश्न जोरों शोरों से होने वाला है और इनका गणपति बप्पा का भी है. तो आप लोग सब मिल के ये सब एक दूसरे को सपोर्ट करते हुए जैसा कि हर साल होता है वैसे ही उम्मीद करती हूँ कि ये साल भी सब आराम से अच्छे से सब हो जाएगा, यही उम्मीद है मेरे को.